अरे सागरा, अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, अरे सागरा. दिनासाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, हक्क दिले मिळून आम्हा अतिश्रमाने, सोडून ही गेली गायी आपल्या या वासरा. अरे सागरा, अरे सागरा. मित्रांनो, ज्ञानाचा अथांग सागर, करुणेचा भवसागर, युग प्रवर्तक युगंधर बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण. आज तो महापरिनिर्वाण दिवस सहा डिसेंबर या दिनानिमित्त त्या महामानवाला कोटी कोटी विनम्र अभिवादन करून महामानवाचे महापरिनिर्वाण या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर मित्रांनो, श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं आयुष्य मेणबत्तीसारखे जाळून कोट्यावधी अनुयायांना त्यांच्या जीवनामध्ये दैदिप्यमान प्रकाश निर्माण केला. त्या महामानवाच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजचा विषय buddhawani या चॅनलद्वारे प्रसारित करीत आहोत. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चला तर मित्रांनो, महामानवाचे महापरिनिर्वाण कसे झाले या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. रविवार दिनांक दोन डिसेंबरला नानकचंद रत्तू सकाळी नेहमीप्रमाणे सव्वा सातला आले. तेव्हा बाबासाहेब बिछानात पडून राहिले होते. त्यांना पाहताच बाबासाहेब म्हणाले, आलास वेळेवर? आज आपल्याला खूप काम करायचं आहे. ते बिछानातून उठले, चहा घेतला व कार्ल मार्क्सचे दहा कॅपिटल या ग्रंथातील मजकूर वाचला आणि नंतर बुद्ध आणि धम्मा या ग्रंथाच्या लेखणीसाठी बसले आणि नानकचंद रत्तूला म्हणाले, हे काम संध्याकाळपर्यंत चालेल. दिनांक चार डिसेंबरला बाबासाहेब सुमारे आठ पंचेचाळीसला उठले. सकाळी सुमारे अकरा वाजता बाबासाहेबांना भेटायला जैन धर्माचे काही लोक आले. त्यांनी याबाबत विचार विनिमय करावा अशी विनंती केली. बाबासाहेब त्यांना म्हणाले, यासंबंधी आपण उद्या रात्री साडेआठ वाजच्या नंतर चर्चा करू. अशी बाबासाहेबांची दिनचर्या सुरू झाली आणि तो दिवस आला पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पन. नानकचंद रत्तू ऑफिस सुटल्याबरोबर बाबासाहेबांच्या बंगल्यावर आले. तसा बाबासाहेबांचा नोकर सुदामा याने फोन केला होता की बाबासाहेबांना झोप लागत नव्हती, ते अस्वस्थ होते.
अशा परिस्थितीतही बाबासाहेब मधून मधून बुद्ध अँड his Dhamma या ग्रंथाचा मजकूर लिहित होते. तीन चार कागद लिहून झाले होते तेव्हा नानकचंद संध्याकाळी साडेपाचला सुमारे यावेळी बाबासाहेबांचा चेहरा अस्वस्थ झालेला दिसला. त्यांनी नानकचंद रत्तूला लिहिलेले कागद टाईप करण्यास दिले. त्यानंतर काही वेळ गेल्यावर संध्याकाळी बाबासाहेब डोळे मिटून हळू आवाजात बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि असे त्रिसरण पंचशील गुणगुणू लागले. नंतर त्यांनी नानकचंदला म्हणाले, बुद्ध भक्तिगीतेचे रेकॉर्डिंग लावायला सांगितले व त्या गीताबरोबर आपणही गुणगुणू लागले. नोकराने जेवण आणले तेव्हा बाबासाहेब म्हणाले, मला जेवणाची इच्छा नाही. परंतु नानकचंदने आग्रहाने जेवायला उठवले. डायनिंग हॉलच्या दोन्ही बाजूंच्या भिंतीच्या कडेने ग्रंथाची कपाटे ओळीने लावलेली होती. त्या ग्रंथाच्या कपाटांना पाहत पाहत बाबासाहेबांनी एक दीर्घ निश्वास सोडला आणि हळूहळू चालत डायनिंग टेबलपाशी गेले. इच्छा नसताना तरी दोन घास खाले. नंतर नानकचंदला त्यांनी डोकेला तेल लावून मसाज करायला सांगितले. मसाज संपल्यावर ते काठीच्या सहाय्याने उभे राहिले आणि एकदम मोठ्यांदा म्हणाले, चल उचल कबीरा तेरा भवसागर डेरा, चल उचल कबीरा तेरा भवसागर डेरा. त्यावेळी ते फार थकलेले दिसत होते. चेहराही एकदम निस्तेज झाला होता. त्यांना झोप येऊ लागली. तेव्हा नानकचंदने जाण्याची परवानगी मागितली. ते म्हणाले नानकला, तू जा आता, पण उद्या सकाळी लवकर ये, लिहिलेले मजकूर टाईप करायचा आहे. नानकचंद निघाले तेव्हा रात्रीचे सव्वा अकरा झालेले होते. दिनांक सहा डिसेंबर हा दिवस आला. नानकचंदला सकाळी नेहमीपेक्षा उशिराच उठले. त्यांनी ते सायकल बाहेर काढतात तोपर्यंत दारावर सुदामा उभा राहिला आणि उभा राहिलेला दिसला. त्याला म्हणाला, माईसाहेब तुम्हाला लागलीच बोलावले आहे. नानकचंद तसेच निघाले. त्यांनी सुदामाला विचारले, एवढ्या घाईने का बोलावले आहे? आणि बंगल्यावर पोहोचल्यावर ते बाबासाहेबांच्या बिछानाजवळ गेले आणि म्हणाले, बाबासाहेब मी आलोय, असे भांबवून मोठ्यांदा ओरडले. बाबासाहेब मी आलोय. बाबासाहेबांच्या अंगाला हात लावला. त्यांना ते गरम असल्याचा भास झाला म्हणून ते छातीचा मसाज करू लागले. ऑक्सिजन देण्याचा प्रयत्न केला. हे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. तेव्हा कळून चुकले की बाबासाहेबांच्या जीवनाचा प्रचंड ग्रंथ आटोपलेला आहे.
बाबासाहेब गेल्याचे पाहून नानकचंद मोठ्याने रडू लागले. बंगल्यातील सर्वजण गोळ्या गोळा झाले. माळ्याने तर बाबासाहेबांच्या पायावर लोळणं घेतली आणि तोही रडू लागला. पुढची व्यवस्था करायची म्हणून नानकचंद यांनी नऊ वाजता फोन करण्यास सुरुवात केली व सर्वांना ही बातमी कळवली आणि बाबासाहेबांचा पार्थिव देह मुंबईस राजगृह येथे विमानाने आणण्यास तयारी सुरुवात केली. बातमी मुंबईतील लोकांना कळाली तेव्हा लोकांनी थवेच्या थवे विमानतळाकडे जाऊन प्रतीक्षेत उभे झाले. दिल्लीहून बाबासाहेबांचा पार्थिव देह घेऊन विमान घे निघाले. सांताक्रूज विमानतळावर रात्रीचे त्यांनी आगमन केले. तेथे आधीच सकाळी व्यवस्था करण्यात आली. ॲम्ब्युलन्स विमानतळावरून राजगृहाकडे जाण्यास निघाली. हजारो लोक थंडीत कुडकुडत रस्त्याच्या दोन्ही बाजूंना हातात हार घेऊन व डोळ्यातून अश्रूंना वाट करून देत उभे होते. वंदना घेत घेत ॲम्ब्युलन्स हळूहळू चालत राजगृहाला आली. तेव्हा राजगृहापुढे जमलेल्या लाखो लोकांच्या तोंडून एकच आर्तस्वर निघाला, बाबा. आणि ते रडू लागले, बाबा बाबा म्हणू लागले. स्त्रियांचा आक्रोश तर विचारायलाच नको. मातांनी आपली मुले बाबांच्या चरणावर घातली. काहींनी भिंतीवर डोके आपटली. कित्येक जणी मूर्छित पडल्या. हिंदू कान कॉलनीतील सवर्ण हिंदूंना बाबासाहेबांच्या पार्थिव देहाचे दर्शन घेण्यासाठी रांगेत तीन चार तास उभे राहावे लागले. हिंदू कॉलनीतील लोकांनी आमच्या वस्तीतील ज्ञानियांचा राजा गेला, आमच्या हिंदू कॉलनीचे भूषण हरवले असे उद्गारले. एवढी जरी गर्दी तेथे जमली होती तरी लोक अत्यंत शिस्तीने अंत्यदर्शनासाठी उभे होते. बाबांचा पार्थिव देह राजगृहात आल्यानंतर बौद्ध भिक्खूंनी धार्मिक विधी पार पाडला. हा विधी अत्यंत साधा. नंतर बाबासाहेबांच्या पार्थिव देहावर पवित्र निदर्शक अशी शुभ्र वस्त्रे चढविण्यात आली. पार्थिव देहाजवळ असंख्य मेणबत्त्या लावण्यात आल्या. त्यांच्या उशाला बुद्धांची एक मूर्ती होती. दुपारी एक वाजेपर्यंत सुमारे दोन लक्ष लोकांनी अंत्यदर्शन घेतले. बाबासाहेबांच्या दुःखद निधनामुळे सुमारे दोन लक्ष कामगारांनी हरताळ पाळला. त्यामुळे पंचवीस कापड गिरण्या पूर्णपणे बंद होत्या. अनेकांनी आपली दुकाने बंद केली होती. शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी देखील हरताळ भाग घेतला होता. एका शृंगारलेल्या ट्रकावर बाबासाहेबांचा पार्थिव देह ठेवण्यात आला. त्यामागे बुद्धाची मूर्ती ठेवण्यात आली होती.
त्यांच्या शेजारीच पुत्र यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर व पुतणे मुकुंदराव बसलेले होते. मिरवणुकीची लांबी सुमारे दीड ते दोन मैल होती. किमान दहा लाख लोकांनी भारताच्या या बंडखोर सुपुत्राचे अंतिम दर्शन घेण्यासाठी मार्गावर दुतर्फा गर्दी केली होती. एवढी मोठी प्रचंड गर्दी, पण बेशिस्त वर्तनाचा एकही प्रकार कुठेही घडला नाही. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेबांची अंत्ययात्रा निघाली. परळ नाक्यापासून मिरवणूक एल्फिन्स्टन रोडकडे निघाली तेव्हा जिकडे तिकडे माणसाशिवाय दुसरे काहीच दिसत नव्हते. बरोबर दिनांक सात डिसेंबर पाच वाजता महायात्रा दादरच्या चौपाटीवर आली. डॉक्टर बाबासाहेबांच्या शवाला अग्नी देण्यासाठी बागेश्वर स्मशानभूमीतच समुद्राच्या बाजूच्या भिंतीलागत एक वाळूचा प्रचंड चौथरा तयार करण्यात आला होता. बाबांचे शव ट्रकच्या खाली उतरवण्यात आले. मेणबत्त्यांचे तबके घेतलेले चार भिक्षू पुढे होते. बाबासाहेबांचे शव सर्वांना दिसेल अशा प्रकारे एका उंच व्यासपीठावर ठेवण्यात आले. मुंबई सरकारातर्फे बाबासाहेबांच्या पार्थिव देहाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. मुंबईतील व बाहेरगावची अनेक प्रमुख मंडळी उपस्थित होती. भिक्षूंनी धार्मिक विधीस प्रारंभ केले. ते करुण दृश्य पाहताना अनेकांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांचा हा विधी भदंत अनंत कौसल्यायन यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. यानंतर बाबासाहेबांचे शव चंदनाच्या चितेवर चढविले आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या पार्थिव शवाला सशस्त्र पोलिसाने आणि पोलीस दलाने त्रिसर बंदुकीचे बार काढून मानवंदना दिली व बिगुलाच्या गंभीर स्वरात त्यांच्या देहाला पुत्र यशवंतराव यांच्या हस्ते संध्याकाळी सुमारे सात पंधराला अग्नी देण्यात आली. बाबासाहेबांच्या शवाला अग्नी देताना त्यांचे आप्त स्वकीय यांना संयम आवरता आला नाही. ते चितेकडे धावले, ओक्साबोक्शी रडू लागले व त्यांनी पुन्हा बाबांचे शेवटचे दर्शन घेतले आणि काही क्षणात बाबासाहेबांचा पार्थिव देह कायमचा अनंतात विलीन झाला. रविवार दिनांक नऊला सकाळी आठ वाजता दादर चौपाटीवर विस्तीर्ण वाळूच्या पटांगणात जाहीर शोकसभा झाली. अध्यक्ष भदंत अनंत कौसल्यायन होते आणि अनेक वक्ते उपस्थित होते. अनेकांची भाषणे झाली. श्रीमती रेणू चक्रवर्ती यांनी भाषणात उद्गारले आणि काय म्हणाले?
आम्हा तरुण सभासदांना डॉक्टर आंबेडकर यांच्या सानिध्यात राहण्याचा अगर त्यांच्याबरोबर काम करण्याचा सुयोग मिळाला नाही. डॉक्टर आंबेडकर यांनी राज्यघटना व हिंदू कायद्याची संहिता जी मूळ तयार केली होती ती उत्कृष्ट होती आणि आहे. जोपर्यंत या दोन कृती भारतात अस्तित्वात राहतील तोपर्यंत डॉक्टर आंबेडकरांच्या अद्वितीय बुद्धिमत्तेचा व कर्तृत्वाचा स्मृतिदीप भारतात तेवत राहील. हिंदू समाजातील पीडित व दलित लोकांना त्यांनी ज्ञानाची संजीवनी पाजून जिवंत केले आणि आपल्या मानवी हक्कासाठी लढण्यास उभे केले. त्याचप्रमाणे त्यांनी पददलितांसाठी वरिष्ठ वर्गाची दृष्टी बदलून टाकली. हे त्यांचे अनुपम थोर राष्ट्रकार्य होय. त्यानंतर आचार्य अत्रे यांनी सुद्धा भाषण केले. ते म्हणाले, या महान नेत्याच्या मृत्यूच्या मृत्यूने मृत्यूचीच मला कीव वाटू लागलेली आहे. मरणानेच मरणानेच आज आपले हसू करून घेतले आहे. मृत्यूला काय दुसरी माणसे दिसली नाहीत का? मग त्याने इतिहास निर्माण करणाऱ्या एका महान जीवनाच्या या ग्रंथावर इतिहासाच्या एका पर्वावरच का झडप घेतली? असे ते दुःखद गदगद झाले. भारताला महापुरुषांची वाण कधी कमी पडली नाही, परंतु असा युगपुरुष शतकानुशतकात तरी होणार नाही. झंझावाताला मागे सारणारा महासागराच्या लाटासारखा त्यांचा अवखळ स्वभाव होता. जन्मभर त्यांची बंड केली, त्यांनी बंड केले. आंबेडकर म्हणजे बंड, असा बंडखोर शूरवीर बहादर युगपुरुष अशा मृत्यूच्या चिरनिद्रेच्या मांडीवर कायमचा विसावा घेत आहे. त्यांचे वर्णन करण्यास शब्द नाहीत, मी शब्दापुर्य आहे, असे त्यांनी म्हणाले. अशा प्रकारे महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन झाले. ह्या निधनाची आपण माहिती आपल्यासमोर दिलेली आहे. कृपया विषय आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एक बार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करून मी इथेच थांबतो. नमो बुद्धाय.